आज मेहरबान तहसीलदारला निवेदन देतो की महाराष्ट्र सरकारने राज्य परिवहन मंडळाच्या एस टीच्या दरात जे पंधरा टक्के वाढ केली, हे फक्त म्हणायला पंधरा टक्के असून ही वाढ कमीत कमी चाळीस पंचेचाळीस टक्के केलेली आहे. ही दिशाभूल जनतेची थांबवण्यासाठी आज तहसीलदार यांना निवेदन देऊन महाराष्ट्र शासनाचा आम्ही निषेध करतो आणि पुढील जर दरवाढ यांनी मागे घेतली नाही तर यानंतर या प्रक- प्रकारे तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन त्वरित दरवाढ ही मागे घेण्यात यावी अशी पत्रकाद्वारे आम्ही विनंती करीत आहोत.
आज आमचं आदरस्थान महाराष्ट्राचं महाराष्ट्राची बुलंद तोफ शिवसेनेचा शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज तहसील कार्यालय आष्टी येथे जे शासनाने भाडेवाढ केली आहे पंधरा ते वीस टक्के, याच्या विरोधात शिवसेना आष्टी तालुक्याच्या वतीने एक निवेदन देण्यात येत आहे. ही शासनाने जी दिशाभूल चालवलेली आहे पंधरा ते वीस टक्के भाडेवाढ करून, याला त्वरित आळा घालावा हे या प्रशासनाच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांनी शासनाला कळवावे, अन्यथा शिवसेना आष्टी तालुक्याच्या वतीने येत्या काळात तीव्र रास्ता रोको करण्यात येईल, हेच या ठिकाणी सांगू इच्छितो.
आज एस टी दरवाढ विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालय आष्टी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले आहे की जी पंधरा ते वीस टक्के भाडेवाढ आहे ते जनतेच्या जनतेच्या खिशाला न परवडणारी आहे. त्या विरोधात आम्ही जर सरकारने या विषयाचा जर गंभीर दखल नाही घेतली तर आम्ही तीव्र अशा स्वरूपात आंदोलन छेडू, असा आम्ही आज या ठिकाणी इशारा देतो सरकारला. आणि दुसरी अशी एक गोष्ट आहे, शेतकऱ्यांची पिळवणूक सरकार खूप करत आहे. युरिया घ्यायला गेलं तर नॅनो युरिया घ्या म्हणतंय. युरियाची गोणी साडेतीनशे रुपयाला, नॅनोचे एक बॅग साडेतीनशे रुपयाला, युरियाची गोणी जाते सातशे रुपयाला. काय सरकारचं काय चाललंय हेच कळना. जर हे भाडेवाढ रद्द नाही केली तर आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन करू, असा एक इशारा देतो आम्ही शासनाला. आणि सत्तेत यायच्या आधी सरकारने जी घोषणा केली, आम्ही असं करू, आम्ही कर्जमाफी करू, आम्ही हे करू, आम्ही ते करू, कोणतीही गोष्ट केलेली नाही. ते एक सरकारने लक्षात लक्षात घ्यावे. आणि दुसरी एक गोष्ट की जे त्यांनी अं, लाडकी बहीण लाडकी बहीण मध्ये इलेक्शनच्या आधी कोणतीही त्रुटी नसता, त्रुटी नाही, त्रुटीविरहित त्यांनी जी लाडकी बहीण योजना आणली, इलेक्शन झाल्यावर त्याच्यात दहा त्रुटी आणल्या.
ट्रॅक्टर चालणार नाही, मोबाईल चालणार नाही, हे चालणार नाही, ते चालणार नाही, ओटीपी ला मोबाईल मागितलाय. एक काय चाललंय सरकारचं? या सरकारचा या गोष्टींमुळे आम्ही निषेध करतो. लवकरात लवकर झालेली भाडेवाढ रद्द करावी, तीव्र आंदोलन करण्यात येईल असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले आहे.